नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
ISO 901:2025 प्रमाणित पुण्याचे प्रमुख एंटरटेनमेंट डेस्टिनेशन डायमंड पार्क्स लोहगाव येथे आपल्या जबरदस्त मजा जबरदस्त खाना थीमसह प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आनंद आणि उत्साह पसरवण्यासाठी सज्ज आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आयोजित केलेल्या पार्टीच्या यशस्वी आयोजनानंतर नवीन वर्षातील पहिला उत्सव प्रजासत्ताक दिनाच्या रूपाने डायमंड पार्क्समध्ये साजरा करण्यात येत आहे. दिनांक 25 आणि 26 जानेवारी रोजी साजऱ्या करण्यात येणाऱ्या प्रजासत्ताक धमाका ऑफरमध्ये गेस्टना अमर्याद वॉटर पार्क आणि ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीजसोबत चवदार लंचचा आनंदसुद्धा लुटता येईल आणि स्नॅक्स कुपनसुद्धा मिळेल, तेव्हा ते सुद्धा ऑफरच्या कमी किमतीत. डायमंड पार्क्स लोहगाव विविध ऑफरच्या माध्यमातून मनोरंजन देण्याबरोबरच नेहमी देशप्रेमाच्या जाणीवेतून काम करत आली आहे आणि त्यातूनच पोलीस आणि डिफेन्समधील कर्मचाऱ्यांसाठी वर्षभर सुरू राहणाऱ्या पोलीस ऑफर व डिफेन्स ऑफर देण्यात येत आहेत. डायमंड पार्क्स लोहगाव ट्रिप फॅमिली आउटिंगसाठी नेहमीच पुणेकरांची पहिली पसंती राहिलेली आहे आणि त्याचं कारण डायमंड पार्क्समध्ये सगळ्यांसाठी असणारी आकर्षणे, वॉटर पार्कमध्ये असणारी 20पेक्षा जास्त आकर्षणे लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी सेपरेट केली आहेत आणि या दोन्ही ठिकाणी फरशी नसल्यामुळे आणि उथळ पाण्याच्या पातळीमुळे वॉटर पार्क अतिशय सुरक्षित आणि आनंददायी बनले आहे. त्या ठिकाणी अधिक सुरक्षिततेसाठी ठिकठिकाणी लाईफ गार्ड्स देखील उपलब्ध असतात. वॉटर पार्कसारख्या ॲडव्हेंचर पार्क्समध्ये येणाऱ्या 20पेक्षा जास्त ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीजसुद्धा सुरक्षित आणि लहान आणि मोठ्यांसाठी वेगवेगळ्या आहेत, ज्यांच्यावर प्रशिक्षित मार्शल देखरेख ठेवतात. आणि याबरोबर उत्कृष्ट चव आणि दर्जेदार सेवेसाठी ओळखले जाणारे हिलटॉप मल्टीक्युझिन रेस्टॉरंट देखील गेस्टचे आवडते ठिकाण आहे. प्रजासत्ताक दिन धमाका ऑफर ही फक्त सुरुवात आहे. यानंतर येणारे व्हॅलेंटाईन डे, लय भारी होळी हे उत्सव देखील नक्कीच लक्षवेधी ठरणार आहेत. प्रजासत्ताक दिन धमाका ऑफरच्या अधिक तपशील आणि बुकिंगसाठी www.diamondpark.comला भेट द्या.